तर मित्रांनो, दोन मित्रांची कहाणी आहे, ती एका कवितेमध्ये ऐकू. तर मित्रांनो, गावाकडं चल दोस्ता, सिटीत काही नाही. गावाकडं चल दोस्ता, सिटीत काही नाही. ना आई नाही ना बाप नाही. खरं सांगू, कोण कुणाचं नाही. ना आई नाही ना बाप नाही, कोण कुणाचं नाही. पैसा पैसा करून, पैसा पैसा करून लय झाली तुला पैसा कमवायची घाई. पैसा पैसा करून लय झाली तुला पैसा कमवायची घाई. याला कारणीभूत फक्त आणि फक्त पेनाची शाई. याला कारणीभूत फक्त आणि फक्त पेनाची शाई. आणि त्या पेनाच्या शाईमुळंच विसरलो आपण बाप आणि आई. त्या पेनाच्या शाईमुळंच विसरलो आपण बाप आणि आई. गावाकडं चल दोस्ता, सिटीत काही नाही. गावाकडं चल दोस्ता, सिटीत काही नाही. ना आई नाही ना बाप नाही. मित्रा, घाम गाळून कष्ट करून मेहनत करून, घाम गाळून कष्ट करून मेहनत करून तुझ्या बापानं तुला शिकून मोठं केलं. घाम गाळून कष्ट करून मेहनत करून तुझ्या बापानं तुला शिकून मोठं केलं आणि तूच त्यांना पुरेसं सुख नाही दिलं. तूच त्यांना पुरेसं सुख नाही दिलं. काय माहीत त्यांनी काय पाप केलं, काय माहीत त्यांनी काय पाप केलं. एवढं मोठं दुःख त्यांच्या नशिबी आलं. एवढं मोठं दुःख त्यांच्या नशिबी आलं. आणि तुझं भलं व्हा म्हणून, तुझं भलं व्हा म्हणून त्यांनीच पंढरीची वारी केली ती पायी पायी. खरं बरं मित्रा, तुझं भलं व्हा म्हणून त्यांनीच पंढरीची वारी केली ती पायी पायी. गावाकडं चल दोस्ता, सिटीत काही नाही. ना आई नाही ना बाप नाही. खरं सांगू, कोण कोणाचं नाही. गावाकडं चल दोस्ता, सिटीत काही नाही. ना आई नाही ना बाप नाही, कोण कोणाचं नाही. काय सांगू गावाकडची आठवण, काय सांगू गावाकडची आठवण. ते आपलं कुत्रं, ते गाईचं वासरू, लिंबाचं झाड, झाडाखालचा वट्टा, त्या वट्ट्यावरच राहायचो मी बसून दिवसभर. खरं मित्रा बरं, त्या वट्ट्यावरच राहायचो बसून. आईने मला मारलं की त्याच वट्ट्याभोवती फिरत राहायचो मी रुसून. आईने जर मला मारलं ना, मी त्याच वट्ट्याभोवती फिरायचो मी रुसून. मग बापानं दांडकं उचललं की डायरेक्ट कामाला लागायचो मी डोळे पुसून. बापानं दांडकं उचललं की डायरेक्ट कामाला लागायचो मी डोळे पुसून. मग काय, जेवायचा टाईम झाला की आईला मला जेव जेव म्हणायची लईच घाई. जेवायचा टाईम झाला की आईला मला जेव जेव म्हणायची लईच घाई. गावाकडं चल दोस्ता, सिटीत काही नाही. गावाकडं चल दोस्ता, सिटीत काही नाही. ना आई नाही ना बाप नाही. खरं सांगू, कोण कुणाचं नाही. पैसा पैसा करून, पैसा पैसा करून लयच झाली तुला पैसा कमवायची घाई. पैसा पैसा करून लयच झाली तुला पैसा कमवायची घाई. आणि याला कारणीभूत फक्त आणि फक्त पेनाची शाई. याला कारणीभूत फक्त आणि फक्त पेनाची शाई. गावाकडं चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही. का रे मित्रा, तुझी कमाई ती गाड्या बंगला, ती गाड्या बंगला घर बिल्डिंग ही तुझी कमाई हा ना, ही तुझी कमाई ना. ते सगळं सोडून फक्त तूच पाहिजे म्हणणारी फक्त फक्त तुझी आई. हे सगळं सोडून फक्त तूच पाहिजे म्हणणारी फक्त तुझी आई. त्यामुळंच गावाकडं चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही. खरं सांगू, कोण कोणाचा नाही. गावाकडं चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही, कोण कोणाचं नाही. अरे पैसा पैसा, अरे पैसा पैसा करून तुला लयच झाली पैसा कमवायची घाई. अरे पैसा पैसा करून लयच झाली तुला पैसा कमवायची घाई. याला कारणीभूत फक्त आणि फक्त त्या पेनाची शाई. याला कारणीभूत फक्त आणि फक्त त्या पेनाची शाई. गावाकडं चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही.